महत्त्वाच्या ठळक अशा आपण जे पाच बातम्या बघणार आहोत. सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, सर्वांनी जे आतुरतेने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली महत्त्वाची बातमी सी एम किसान सन्मान निधी योजना. तर सी एम सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता जो आहे तो येत्या काही दिवसांमध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचे फॉर्म सध्या चालू आहे, तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. यानंतर जर बघितलं तर पुढची महत्त्वाची बातमी त्या म्हणजे कांद्या बाजारभाव संदर्भात. तर अकोलामध्ये बघा जास्तीत जास्त बत्तीसशे तर कमीत कमी दोन हजार रुपये कांदा मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. सोयाबीनचे पण बघूयात, सोयाबीन मार्केटला सध्या काय बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार चारशे सत्तर रुपये बाजारभाव सोयाबीनला पाहायला मिळत आहे. कमीत कमी सुद्धा इतकाच बाजारभाव या ठिकाणी सोयाबीनला आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर जर बघितलं तर जे आहे हवामान अंदाज बघूया तर राज्यात जर बघितलं तर जे आहे पुढचे काही दिवस वातावरणात गारवा आणि बऱ्याच भागात जे आहे जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे.